राज्य परिवहन बसमधून.
कितवीला? दहावीला. किती वाजता बस येते?
9 वाजल्यापासून गाडीच नाही उठवा मार्गे.
थांबा जरा, आधी पोरीशी बोलतो मी.
कधी एकला पण नाही, कधी चारला पण नाही लागत, पाचला पण नाही लागत. आमच्या घरी आई वडील वाट बघतात.
आणि नंतर शाळा सुटल्यानंतर मग अंधार होतो तुम्हाला घरी जायला. बघा, मला तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, पोरी, मला जी माहिती मिळाली आहे की 4 वाजता 5 वाजता यांच्या शाळा सुटतात, इकडे पोरी आल्यानंतर 2-2 तास बसेस मिळत नाही, अंधारामध्ये त्यांना घरी जावं लागतं, घरची लोक वाट बघत असतात.
आणि परत घरच्यांनी आणखी त्यांना काहीतरी वेगळं वाटतं की
हा, पोरी कुठेतरी इकडे तिकडे भटकायला गेल्यात असं वाटतं ना आई वडिलांना.
आणि गैरसमज होतो, त्याच्यामुळे मुलींना पुढे शिकता पण येत नाही.
ह्या तक्रारी सगळीकडे आहेत. मुलींच्या सुरक्षिततेच्या बाबतीत बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही. पोरींना बाकी ठीक आहे, आपण थोडंफार समजू शकतो, परंतु पोरींना वेळेवर बस मिळालीच पाहिजे. आणि याच्यानंतर जर मला काही अशा तक्रारी आल्या तर मला याद राखा, मी प्रत्येकावर कारवाई करणार. कारण सगळीकडे मला असं कळलं की 5 वाजता शाळा सुटतात, पोरी येऊन इकडे 2 तास थांबतात, बसेस नाही, त्यांना घरी जायला अंधार होतो.
आमची शाळा 12:30 सुटते, तरी पण आम्ही तर 5-6 वाजेपर्यंत असतो.
एवढा वेळ?
हा, बसच नाहीत लावत. आणि असं पाठवत आणि असल्यानंतर
नाही नाही, कुठलीही असू दे, हे काय मला काय त्या पोरी बिचाऱ्या आत्ता भेटल्यात, ही काय इथलीच तक्रार नाही, सगळे तक्रार आहे. पण धाराशिवच्या ह्या कुठल्याही मुलींची मला जर तक्रार आली तर मी सगळ्यांवर कडक कारवाई करेन, कारण मुलींच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यायचं आहे, लक्षात घ्या.
आणि क्वचित बस लागली तर त्याला गर्दी असते, त्याच्यामुळे आम्हाला त्याची चढता पण येत नाही.
काही काळजी करू नका. हा, बोला ग. आम्हाला जरा पोरींचं आधी बघू द्या, त्याच्याकडे पण लक्ष द्या.
आणि
वेळेवर त्या घरी पोहोचला पाहिजे पोरी आपल्या.
एक सांगायचं होतं, कारण इथे जेव्हा आम्ही बस स्टँड होतो, कारण आम्हाला बसची सोय नाही, तर बस सुटली तर आम्ही शाळा सुटली की चालत येतो. पण इथं जे मुलं येतात ते असं तोंडाकडे बघते, त्याच्यामुळं असं शिकण्याची सुद्धा इच्छा होत नाही, शाळेत यायची इच्छा होत नाही.
बघा, हे तर ह्या गंभीर तक्रारी आहेत. हे काय पोरी सांगतायत, मन मोकळ्यापणे सांगतायत त्या बिचाऱ्या. काळजी पालक म्हणून जबाबदारी आपली आहे. काळजी पोरींची आपण नाही घेणार, कोण घेणार मला सांगा? तुमच्या घरामध्ये पोरी आहेत की नाही? मग ते आपल्या पोरी आहे म्हणून त्यांचं संरक्षण करायचं आहे. अशा काय मला तक्रारी यायला नको, परंतु जर अशा तक्रारी आल्या तर मी कुणालाही सोडणार नाही. मला सोलापूरला गेल्यानंतर सुद्धा हीच तक्रार आलेली आहे की पोरी वेळेवर घरी पोहोचत नाही. हा?
साहेब, मुलींसाठी एखादा हेल्पलाईन
आम्ही 10 वाजल्यापासून अभ्यासात येतो.
हा?
हेल्पलाईन नंबर, एखादा हेल्पलाईन नंबर
नाही, ते करतो ना मी. आता मला ह्या तक्रारी आता यायला लागल्या आहेत,
स्कूल शाळेच्या मुलींसाठीच एक वेगळा करता आला तर.
ते मी करतो.
आम्ही तर 10 वाजल्यापासून आतापर्यंत हा सर, आमची
आणि 10 वाजल्यापासून, आता 10 वाजल्यापासून पोरी इकडे उभे आहेत. जबाबदार कोण आहे मला सांगा?
आता तुम्ही, मी तुम्हाला दोषी ठरवणार नाही, कारण तुम्ही नवीन आलात. जुनं कोणी असता तुम्ही ताबडतोब त्याला निलंबित केलं असतं, मी सांगतो.
आणि सर, अजून एक बोलायचं होतं की आम्ही गावातून येतो, तर गावातून पाटीपर्यंत आमचं 3 ते 4 किलोमीटर आहे. तेवढं सकाळ सकाळी 6 वाजता 4 वाजता घरच्या वेळी पाठवतात. सकाळ सकाळी आमचे लेक्चर जास्त ते होत नाहीत आमचे लेक्चर, तर चालत लागते, बस नाही ते वेळेवर सकाळी आणि जी फाट्यावरची गावात बस जायची ती बस पण नाही.
तुम्ही एक काम करा, आता मी पाहणी करून जाणार आहे. तुम्ही हे साहेब इथले मेन आहेत. तुम्ही पोरींनी तुमच्या काय काय तक्रारी आहेत, तुमच्या काय काय समस्या आहेत त्या यांच्याकडे सांगायच्या. मी माझा नंबर तुला देतो. हा, मला डायरेक्ट फोन करायचा आणि फोन नाही उचललं तर मेसेज, कारण तुझा नंबर माझ्याकडे नाही आहे. मग मला मेसेज करायचा. घे नंबर देऊन मेसेज करायचा. जबाबदारी तुझी धाराशिवच्या सगळ्या पोरींची. तुला लीडर करून टाकतो मी. हा, घे नंबर लिहून.
साहेबांचाही नंबर हे करा ते. नाही, तुमचा सगळ्यांना हे करा.
नाही नाही, मी घेतो माझं नाव, तुमचा तर द्या.
नाही नाही.
पण माझं कार्ड पण देतो तुला, घे लिहून. 9930
हे.
9930505000. हे घे. हा, मला डायरेक्ट फोन करायचा. मी फोन नाही उचलला, कुठे कार्यक्रमात असेल, हा, मला मेसेज करा.
993050 5000. अजून एक अजून एक काही तक्रार असेल ना, व्हॉट्सअप करायचं, व्हॉट्सअपला मेसेज करायचा.
मेसेज करता येतो? इंग्रजीत येतो की मराठीत येतो? मराठीत कर. मराठी आहेस ना? मराठीत मेसेज कर. हा, आणि जर तक्रारी तुमच्या सुटल्या नाही तर तू मला डायरेक्ट मेसेज करायचं, मग मी यांच्यावर कारवाई करणार. मी या सगळ्यांचा बॉस, हा, आणि तुमचा पिता. ओके, चला, खूप शिका.
एक मिनिट साहेब, एक मिनिट साहेब.
हा, बोला आता.
मी 9 वाजल्यापासून इथं आहे.
हो, हे बघा,
मी 9 वाजल्यापासून इथं आहे.
हे 9 वाजल्यापासून बस नाही लागली.
9ची गाडी नाही, 10ची गाडी नाही, उपळा मार्गे 13 जाणार आहे.
तुम्ही आता थांबा.
उपळ्याला जायचं मला.
आधी मी पोरींचा ऐका जरा, आता बसा, आता बसा.
9 वाजल्यापासून मी इथं आहे. 11ची गाडी लागली होती, 11ची गाडी लागली होती, कॅन्सल केली. म्हणजे डेपो मॅनेजरला फोन आला, डेपो पुढे.
तुमचंही काम करतो. तुम्ही मला आता शौचालय दाखवा. बसा जरा.
साहेब, ते उपळ्या मार्गाची गाडी.